शिवराय ज्यावेळी दक्षिण दिग्विजयाला निघाले त्यावेळी सर्व प्रदेश जिंकत आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैल्यम या ठिकाणी पोचले. श्रीशैल्यममध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाबद्दल राजांना माहिती मिळाली आणि राजे आनंदाने श्री मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगाच्या दर्शनाला निघाले. तिथे पोचताच मंदिरातली परिस्थिती पाहून राजांना फार दुःख झाले, कारण मंदिराचे बांधकाम अपूर्ण अवस्थेत होते आणि काही ठिकाणी मंदिर पडकळीस आले होते. शत्रू तसेच वाईट प्रवृत्तीच्या लोकांमुळे आपल्या श्री मल्लिकार्जुन मंदिराची अशी परिस्थिती निर्माण झाली हे पाहून महाराजांना खूप वाईट वाटले.
वाद झाला होता शंकर पार्वतीचा आणि वाद झाल्यावर ती इथे आली होती.
हां,
शंकर आले होते आणि त्याच्या पाठोपाठ पार्वती आली होती शोधायला.
अच्छा.
ती भिल्लिणीच्या रूपात राहिली होती आणि
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, तुम्हाला माहितीच आहे की मी आलो आहे ते म्हणजे पिठापूरला आलो होतो आंध्र प्रदेशमध्ये आणि पिठापूरमधून 2 दिवस पिठापूरमध्ये होतो आणि कालच्या रात्री आम्ही पिठापूर येथून निघालो. काचीगुडा या रेल्वे स्टेशनवरती उतरलो आणि तिथून पुढे आमचा प्रवास सुरू झाला आहे तो श्रीशैल्यमसाठी. आणि तुम्हाला आता मी दाखवतोय बघा, इथे 1 2 3 4 5, एकूण 5 गाड्या आहेत टोटल. तर एकूण 60 जण आहोत आम्ही. तर असा आमचा हा प्रवास आता श्रीशैल्यमसाठी सुरू झाला आहे.
ऋण जुना ऋण जुना घुंगारू वाजे घुंगारू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. ऋण जुना ऋण जुना घुंगारू वाजे घुंगारू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डम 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 डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. कुल्लम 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 टाळ वाजे, कुल्लम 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 टाळ वाजे, टाळाच्या तालावर बाप्पा नाचे.
माझ्या नातवाला का झोप येत नाही मला? झोप का येत नाही? हे किती रुपयाला मिळतं?
तर खूप सारा प्रवास करून आता आम्ही सरते शेवटी पोहोचलो ते म्हणजे श्रीशैल्यममध्ये.
कालपासून आहेत ना मित्र हो, आम्ही जवळजवळ 450 ते 500 किलोमीटरचा प्रवास केला आहे. तर इथलं जेवण तुम्हाला दाखवतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि बाहेरच्या ठिकाणी जेवणामध्ये खूप फरक आहे. थाळीमध्ये किती फरक असतो ते दाखवतो तुम्हाला. तर त्याच्यामध्ये इथे आपल्याला हा राईस, ही भाजी आहे, हे भातावरती रस्सा आहे आणि ही टोमॅटोची भाजी, नाही सॉरी वांग्याची भाजी, तो अशा प्रकारे. आणि त्याच्यामध्ये अजून दिले होते पापड.
हे सांग ना पत्रावळी.
आणि हा ही बघा, ही दिले पत्रावळी. ही आयडिया चांगली आहे त्यांची, कारण आम्ही जवळजवळ 60 लोक आहोत, तर एवढी ताटं कुठे घासत बसणार नाही काय. पण काकी तुम्हाला जेवण कसं वाटलं? आता हा पोट भरण्यासाठी म्हणजे <laughs> आपली संस्कृती आणि खाद्य संस्कृती फरक आहे ना याच्यामध्ये. ओके बापू का कसं वाटलं?
बरं वाटलं.
<laughs>
काकीला घरचं पाहिजे आहे.
ठीक आहे, आता काय आता जेवायचं.
हा काकी रविवारी बोलवणार आहे सगळ्यांना घरचं करून.
<laughs> ओके, काकीकडे जाऊया आपण रविवार. काकी तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता? रत्नागिरी साळवी स्टॉपला. अच्छा अच्छा. आणि तुम्ही?
रिलायन्स मॉलच्या बाजूला.
कारवांची वाडी. Okay okay.
मित्र हो, हे आता जे मंदिर आपल्याला दिसतंय ना ते आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आंध्र प्रदेशमधील मंदिर. आंध्र प्रदेशमध्ये आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. तर हे ऐकल्यानंतर मला खूप उत्सुकता होती छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर बघण्याची आणि आता मी या ठिकाणी आलो आहे. तर मंदिराबद्दल सर्व माहिती आता मी तुम्हाला देणार आहे. शिवराय ज्यावेळी दक्षिण दिग्विजयाला निघाले त्यावेळी सर्व प्रदेश जिंकत आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैल्यम या ठिकाणी पोहोचले. श्रीशैल्यममध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगांबद्दल राजांना माहिती मिळाली आणि राजे आनंदाने श्री मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगाच्या दर्शनाला निघाले. तिथे पोचताच मंदिरातली परिस्थिती पाहून राजांना फार दुःख झाले, कारण मंदिराचे बांधकाम अपूर्ण अवस्थेत होते आणि काही ठिकाणी मंदिर पडकळीस आले होते. शत्रू तसेच वाईट प्रवृत्तीच्या लोकांमुळे आपल्या श्री मल्लिकार्जुन मंदिराची अशी परिस्थिती निर्माण झाली हे पाहून महाराजांना खूप वाईट वाटले. पण जास्त विचार न करता राजांनी लागेल तेवढा पैसा देऊन या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले. पुढचे काही दिवस राजे तिथेच मुक्कामाला होते. राजांनी आंध्र प्रदेशमधील जनतेची व्यवस्था लावायला सुरुवात केली. त्याचप्रमाणे राजांच्या देखरेखीखाली मंदिराचे कामकाज सुद्धा सुरू होते. हे पाहून तिथल्या स्थानिक जनतेला खूप आश्चर्य वाटले आणि राजांबद्दल आपुलकी सुद्धा निर्माण व्हायला सुरुवात झाली. महाराष्ट्रामधील एक राजा सर्व प्रदेश जिंकून आंध्र प्रदेशमध्ये येतो आणि रयतेची लूट न करता रयतेच्या भल्यासाठी सर्व व्यवस्था सुरू करतो आणि मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा करतो. आता तेथील गोरगरीब जनतेला सुद्धा पटू लागले की शिवराय फक्त महाराष्ट्राचे राजे नसून संपूर्ण भारतीयांचे राजे आहेत. आता महाराजांची आंध्र प्रदेशमधून पुढे जाण्याची वेळ आली होती. त्यामुळे महाराजांनी श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी लागणारा सर्व पैसा दिला आणि पुढे जाण्याची तयारी सुरू केली. पण तिथल्या रयतेला असं वाटत होतं की छत्रपती शिवराय कायम आपल्यासोबत असावेत, पण ते शक्य नव्हतं आणि म्हणून तेथील जनतेने राजांचे मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला आणि अशा प्रकारे आंध्र प्रदेशमध्ये छत्रपती शिवरायांचे मंदिर बांधण्यात आले. शिवरायांच्या काळातील ज्या ज्या महत्त्वाच्या घटना आहेत त्या अशा प्रकारे या ठिकाणी दर्शवण्यात आलेल्या आहेत आणि त्या घटनांबद्दल माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे.
श्रीशैल्य मंदिराचं दर्शन ज्यावेळी तुम्ही घ्यायला येता तर त्यावेळी त्याच एरियामध्ये हे मंदिर आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि खरंच खूप मी हे एक्सपेक्ट केलं नव्हतं आणि अशा प्रकारचं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे, ते पाहून खरंच खूप छान वाटतंय. तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलात तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराला भेट द्या. इथला परिसर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खूप सुंदर असा बनवण्यात आलेला आहे आणि बऱ्यापैकी माहितीसुद्धा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल देण्यात आलेली आहे. सो खूप छान वाटतंय. तुम्ही सुद्धा एकदा तरी या मंदिराला नक्की भेट द्या. मित्र हो, आता आम्ही श्रीशैल्य या परिसरामध्ये मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता. आणि मंदिरामध्ये दर्शन घेऊन सुद्धा आलो. इथे आहेत ना आतमध्ये मोबाईल वगैरे घेऊन जायला नाही आहे, बंदी आहे. दर्शन घेताना वगैरे तुम्हाला मी दाखवू शकलो नाही. बापू काका, आता आपण मल्लिकार्जुन देवाचं दर्शन घेतलेलं आहोत, तर याचं महत्व काय आहे?
हे ज्योतिर्लिंग आहे.
ओके.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे मल्लिकार्जुन म्हणून.
अच्छा. हां
इथे शंकर पार्वती म्हणजे वाद झाला होता शंकर पार्वतीचा आणि वाद झाल्यावर ती इथे आली होती.
हां.
शंकर आले होते आणि त्याच्या पाठोपाठ पार्वती आली होती शोधायला.
अच्छा.
ती भिल्लिनीच्या रूपात राहिली होती आणि शंकर आदिवासीच्या रूपात राहिला होता.
ती कोणाच्या रूपात राहिली होती?
भिल्लीन म्हणजे आदिवासी जमाती म्हणजे स्त्रियांना कच्चू जमात, त्या जमातीच्या स्त्री वेशात ती राहिली होती.
भिल्लीन. हां. अच्छा.
आणि नंतर त्यांचा विवाह झाला. त्या जमातीतल्या जमातीत जन्माला येऊन त्यांनी विवाह केला होता इथे.
अच्छा.
शंकर पार्वतीचा इथे विवाह झालेला आहे.
अशी ती एक शॉर्ट स्टोरी आहे.
अशी स्टोरी आहे.
ओके. आणि बापू काका, खास आता तुम्ही हे ज्योतिर्लिंग करण्यासाठी आलात ना?
हो,
म्हणजे या अगोदर आपण
10 ज्योतिर्लिंग माझे झालेले आहे.
आणि हे 11वं.
हे 11वं ज्योतिर्लिंगाचे दर्शन मी घेतलेलं आहे.
अच्छा, आता मग शेवटचं कुठलं राहिलंय?
काशी, काशी विश्वनाथ काशीला.
काशी राहिलंय. अच्छा, काशी विश्वनाथ शेवटचा राहिलेला आहे.
हो
ओके, आता लवकरच तुमची 12वी ज्योतिर्लिंगाची इच्छा पण पूर्ण होईल.
हो हो.
<laughs> धन्यवाद. तर मित्र हो, हा बघा, आता मी तुम्हाला एरिया दाखवतो. दर्शन घेताना तुम्ही इथून जाऊ शकता.
इथून आतमध्ये खूप मोठा एरिया आहे, खूप मोठ्या परिसरामध्ये हे मंदिर आहे. हे माझं नवीन वर्ष देवदर्शनाने सुरुवात झालेली आहे या वर्षाला. सो खूप आनंद होत आहे मला. आणि आतमधला भाग मी म्हटलं तुम्हाला दाखवेन सर्व गोष्टी आतल्या, पण ते तशा शक्य नाही झाल्या, कारण आतमध्ये मोबाईल घेऊन जायला अलाव नाही आहे. हे बघा, आता आपण जाऊया. हे मार्केट आहे. हे बघा, अरे वा, महिलांसाठी तर एक नंबर आहे इथे. लेडीज स्पेशल दुकान आपल्याला पाहू शकतो आपण. हे बघा, इथे ना बांगड्या वगैरे पाहायला मिळतात. हे बघा, बांगड्या तर वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. मार्केट तर एक नंबर आहे. 100 रुपयाला खेळणी आहे तिथे. हे लेडीजसाठी भरपूर आहे. इकडे आली तर माझ्या मते 1-2 तास स्त्रिया जाणार नाही या मार्केटमधनं.
तर मित्र हो, आजचा हा व्हिडिओ आवडला तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.